गणेशोत्सव शांततेत, पारंपरिक पद्धतीत आणि उत्साहात पार पडावा यासाठी Kolhapur जिल्हा प्रशासन आणि पोलीस विभागानं नियमावली आखून दिली आहे. मात्र तरीही डीजे डॉल्बीचा दणदणाट काही मंडळांनी केला. त्याबरोबरच दुचाकी सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून काही तरुणांनी गोंधळ घातला. त्यांच्यावर राधानगरी पोलिसांनी बुधवारी कारवाईची धडक मोहीम राबवली. राधानगरी तालुक्यात बुधवारी सार्वजनिक गणपती आगमन मिरवणुकीत अनेक गावात डॉल्बीचा वापर झाल्याचं उघड झालंय. आमजाई, व्हरवडे आणि पिरळ या गावांमध्ये गणेश आगमन मिरवणुकीदरम्यान सायलेन्सरच्या पुंगळ्या काढून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या तीन दुचाकी पोलिसांनी जप्त केल्या. संबंधितांवर खटले दाखल करणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली. दरम्यान सरवडे गावात गणेश आगमन मिरवणुकीत डीजे डॉल्बीचा वापर झाल्याचं पोलिसांना आढळलंय. सरवडेमधील दहा गणेश मंडळांच्या साऊंड सिस्टीमचे नमुने घेऊन त्यांच्याविरुद्ध ध्वनी प्रदूषण कायद्यान्वये कारवाई होणार असल्याचं पोलीस निरीक्षक संतोष कोरे यांनी सांगितलं. दुसरीकडं अशा गैरप्रकारामुळे तरुणांवर गुन्हे दाखल झाल्यास त्याची नोंद पोलीस व्हेरिफिकेशनमध्ये राहते आणि भविष्यात नोकरी आणि करिअरवर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे गणेश मंडळांच्या कार्यकर्त्यांनी नियमांचं पालन करणं आवश्यक आहे. तसंच गणेश उत्सवात स्त्री नृत्यांगनांचा वापर, लेझर लाईट्स, डॉल्बी यांसारख्या गोष्टींना पूर्णविराम देऊन समाजोपयोगी उपक्रम हाती घेण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. मंडळांनी सीसीटीव्ही बसवणं, ग्रंथालय उभारणं, रक्तदान शिबिरं, आरोग्य शिबिरं तसंच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिरं आयोजित करावीत असं आवाहन करून पोलिसांनी गणेशोत्सवाला सामाजिक आणि सांस्कृतिक स्वरूप देण्याचा संदेश दिलाय.